नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पीक विम्याचे अर्ज सुरू होणार आहेत. शेतकऱ्यांनी एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत खरीप हंगामातील पीक विमा भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, याच्याबद्दलचं अपडेट, याच्याबद्दलचा जी आर सुद्धा याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. मात्र यावर्षी पीक विमा योजनेमध्ये खूप मोठे बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पूर्वी तीन वर्षापूर्वी एक रुपयामध्ये पीक विमा भरण्यासाठी जी योजना सुरू झालेली होती, सर्वसमावेशक पीक विमा योजना, ती आता बंद करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना यापुढे आता प्रीमियम भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेच्या कागदपत्रांमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. कोणकोणते कागदपत्र या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला द्यावे लागणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट पीक विमा अर्ज भरण्यासाठी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस चा पीक विमा अर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट तयार ठेवावे लागणार आहेत याच्या संदर्भातली माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, यावर्षीच्या पीक विमा योजनेसाठी एकूण सहा डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कोणकोणते सहा डॉक्युमेंट आहेत, त्याच्यातील पहिला महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे ॲग्रीस्टॅक फार्मर I D. मित्रांनो, जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर आताच फार्मर I D तयार करून घ्या. शेतकरी विशिष्ट ओळख क्रमांक तुमचा तयार करून घ्या. यावर्षी फार्मर I D शिवाय तुम्हाला पीक विमा अर्ज भरता येणार नाही. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर अर्जंट फार्मर I D तयार करून घ्या. फार्मर I D कसा तयार करायचा याच्याबद्दलच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. अगदी सहजपणे तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमचा फार्मर I D तयार करू शकता. तसेच मित्रांनो, दुसरं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. मित्रांनो, तुमचं आधार कार्ड सुद्धा तितकंच महत्वाचं आहे जितका फार्मर I D महत्वाचा आहे. तुमचा फार्मर I D verify करावा लागणार आहे, परत तुमचा आधार कार्ड व्हेरीफाय करावा लागणार आहे आणि त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं बँक अकाउंट व्हेरीफाय करावं लागणार आहे. तुमचं आधार लिंक बँक अकाउंट यावर्षी पीक विमा भरण्यासाठी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. डीबीटी लिंक बँक अकाउंट जे तुमचं आहे तेच अकाउंट पीक विमा भरण्यासाठी तुम्ही द्या. तसेच मित्रांनो, चौथं महत्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचा सातबारा किंवा अट. मित्रांनो, सातबारा किंवा अट या दोन्हीतील कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही पीक विमा अर्ज भरताना अपलोड करू शकता. तुम्ही ज्या सर्वे नंबरचा पीक विमा भरताय त्या सर्वे नंबरची सातबारा किंवा तुमचा संपूर्ण अट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागेल. तसेच मित्रांनो, पाचवं डॉक्युमेंट आहे ते मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी अनिवार्य नाही. ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी भाडे करारावर जमीन घेतलेली आहे किंवा बटाईने जमीन घेतलेली आहे त्या शेतकऱ्यांना टेनंट सर्टिफिकेट तयार करावं लागणार आहे. त्या शेतकऱ्यांना पीक विमा अर्ज भरण्यासाठी भाडे करार अपलोड करावा लागणार आहे.
आणि सहावं डॉक्युमेंट हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला पीक पेरा हा शंभर टक्के अपलोड करावा लागतो. ज्या पिकाचा तुम्ही विमा भरताय, ज्या पिकाचा पीक विमा अर्ज भरताय त्या पिकांची माहिती तुम्हाला पीक पेऱ्यावरती भरावी लागते आणि तो पीक पेरा सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पीक पेरा डाउनलोड करा, पीक पेरा प्रिंट करा आणि पीक पेरा प्रिंट केल्याच्या नंतर त्याच्यावरती कशा पद्धतीने माहिती भरायची पहा. मित्रांनो, अशा पद्धतीचा यावर्षीच्या खरीप हंगामाचा पीक पेरा असणार आहे. या पीक पेऱ्यामध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव, शेतकरी कुठला रहिवासी आहे, तालुका, जिल्हा ही माहिती भरायची आहे. त्यानंतर तुमची जमीन कोणत्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. किती हेक्टर क्षेत्र आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. संपूर्ण गावामध्ये जे तुमचं संपूर्ण क्षेत्र असेल ते क्षेत्र या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली रकाना देण्यात आलेला आहे, गावाचं नाव, गट क्रमांक, त्यानंतर तुमचा अटक खाते नंबर आणि पिकाचे क्षेत्र ही माहिती भरायची आहे. त्यानंतर कोणत्या पिकाचा पीक विमा भरायचा आहे, पिकाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि पुढे हेक्टर आरमध्ये माहिती भरायची आहे आणि पिकाच्या लागवडीचा दिनांक सुद्धा तुम्हाला या पीक पेऱ्यावरती भरावा लागणार आहे. तसेच मित्रांनो खाली या ठिकाणी पाहू शकता आधार नंबर टाकायचा आहे, बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. जे बँक पासबुक तुम्ही पीक विमा अर्जासोबत झेरॉक्स परत जोडताय त्याच अकाउंटचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचे नाव, I F S C code आणि शाखा कुठली आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी पाहू शकता फार्मर I D क्रमांक सुद्धा तुम्हाला या पीक पेऱ्यावरती भरायचा आहे. शेतकरी विशिष्ट ओळख क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ठिकाण, दिनांक टाकायचा आहे आणि शेतकऱ्याची स्वाक्षरी या ठिकाणी करायची आहे.
आता मित्रांनो, हे सहा डॉक्युमेंट तुमच्यासाठी खूप महत्वाचे असणार आहेत. हे संपूर्ण सहा डॉक्युमेंट तुम्ही एक जुलैच्या पूर्वीच तयार करून ठेवा. एक जुलै नंतर तुमचा पीक विमा अर्ज तुम्ही अगदी सहजपणे भरू शकता. मित्रांनो, पीक विमा भरण्यासाठी यावर्षी मोबाईलवरती सुद्धा सुविधा दिली जाणार आहे. तुम्हाला सीएससी केंद्रावरती जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही आणि मोबाईलवर पीक विमा कसा भरायचा याच्या संदर्भातला व्हिडिओ लवकरच मी आपल्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुढे येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.